तर महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस भरती करणाऱ्या मुलांना माझा म्हणजेच मी वीरेंद्र पडवळ, लक्ष्य करिअर अकॅडमीचे संस्थापक, यांना सगळ्या विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण एक थोडीच माहिती पोलीस भरतीबद्दल तुम्हाला घेऊन आलेलो आहोत. आगामी काळात होणाऱ्या पोलीस भरतीबद्दल आपल्याला दोन काही गोष्टी महत्वाच्या ते आपण समजून घेणार आहेत. एक, आता आगामी काळामध्ये लवकरच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले आहेत चौदा हजार एकशे चौदा पदांची, त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस, त्यामध्ये चालक पोलीस, त्यामध्ये एस आर पी एफ राज्य राखीव गट पोलीस, त्यामध्ये कारागृह पोलीस, अशा ठिकाणी महाराष्ट्र पोलीस मध्ये एकूण चौदा हजार एकशे चौदा पदांची जागा भरली जाणार आहेत. तर आता आपल्याकडे जो वेळ शिल्लक आहे त्याचं परिपूर्ण नियोजन आपल्याला कसं करायचं? साधारणतः शासनाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला एक तीन महिन्यांचा कालावधी आपल्याकडे शेष आहे. म्हणजे या तीन महिन्यात पोलीस कसं व्हायचं याच्यावर आपल्याला थोडंसं एक मार्ग काढायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं जो स्वप्न अगदी झोपेपासून उठेपर्यंत आपण घेऊन आलेलो आहे ते पूर्ण करायचं आहे. तर त्यासाठी आपण सुरू करणार मित्रांनो कालावधी भरतीबद्दलचा. तर बघा, आपण जेव्हा पोलीस भरती करताना सकाळी उठल्यावर एक स्वप्न घेतो की आपल्या अंगावर ही वर्दी यावी, तर त्यासाठी मित्रांनो तीन महिन्याचा जो आपल्याला वेळ आहे तो कसं द्यायचा, तर त्यामध्ये आपण वर्कआउट किती वेळ केलं पाहिजे, अभ्यास कसं केलं पाहिजे, अभ्यासाचा मार्ग कसं असलं पाहिजे आणि अभ्यास आपण काय करतो त्याच्यावर आपण टेस्ट सिरीज कसं दिलं पाहिजे. तर या सगळ्यासाठी आपण टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळ्या गोष्टीवर आपण मार्ग काढणार आहोत. आणि त्यामध्ये आज आपण पहिली गोष्ट एक नियोजन कसं असावा त्या गोष्टीवर बोलणार आहे. तर मित्रांनो बघूया पोलीस भरतीमधलं तर खरं तर सर्वसामान्य लोकांसाठी पुरणारा आणि कमी काळामध्ये आपल्याला भेटणारा घटक म्हणजे पोलीस शिपाई हा पद आहे. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, येत्या तीन महिन्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भरती घेतली जाणार आहे. मग या तीन महिन्यात आपण काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, माझं एक त्याच्यामध्ये माझं मागच्या दहा वर्षाचा अनुभव असा असेल की आपण यामध्ये नाही का की पहिली गोष्ट म्हणजे फिजिकलला प्राधान्य दिलं पाहिजे. पण फिजिकलला प्राधान्य देता देताच आपल्याला अभ्यास पण तेवढंच केलं पाहिजे. पण तरी सुद्धा मी तुम्हाला आज फिजिकल बद्दल काही गोष्टी सांगणार आहे. जसं की मित्रांनो, आपण पहिले फिजिकल करताना मागच्या तीन महिन्यात फिजिकल करत असेल, मागच्या मागच्या वर्षभरात करत असेल किंवा काही विशेष हा शब्द मी वापरणार, विशेष जुन्या मुलांसाठी मी हा शब्द वापरणार की आपण मागच्या एक वर्षापासून, दोन वर्षापासून किंवा काही मुलं पाच वर्षापासून फिजिकल करतायत. तर मित्रांनो, या सगळ्या मुलांना माझी तुम्हाला सल्ला असेल की तुम्ही याच्यामध्ये काय बदल करावा या तीन महिन्यामध्ये. तर पहिले मित्रांनो मी तुम्हाला आव्हान देईन की पहिले तुम्ही स्वतःला टेस्ट करा की आम्ही कुठे चुकतो. म्हणजे तुम्ही एक परिपूर्ण एखादी ग्रुपला पकडा, एखाद्या चांगल्या अकॅडमीला जाऊन तुम्ही डेमो द्या. त्या डेमोमध्ये तुम्हाला किती मार्क भेटतात त्याच्यावर तुम्ही स्टडी करा. मग तुम्ही काय चुकताय, सोळाशे मीटर चुकतायत, मुली असेल त्यांना आठशे मीटर आहे, मुलं असेल मुली असेल शंभर मीटर आहे, शॉर्टपुट गोळाफेक आहे. तर या तिन्ही इव्हेंटचा तुम्ही सर्वे करा, त्याच्यामध्ये तुम्ही अंदाज लावा की मला या तीन इव्हेंटमध्ये कुठला इव्हेंट चांगला जातो आणि हा इव्हेंट मला चांगला जात नाही, त्याच्यावर तुम्ही अभ्यास करायचा. मग अभ्यास करताना तुम्ही पहिली गोष्ट सोळाशे किंवा मुलींसाठी आठशे मीटर आहे, तुम्ही काय करताय, तुमचं टायमिंग किती येतो ते तुम्ही मेन्शन करायचं. त्यानंतर शंभर मीटर टायमिंग काय तो मेन्शन करा, गोळा किती गेलाय तो मेन्शन करा. कारण की बाळांनो माझं असं मत आहे या तीन इव्हेंटलाच आपलं भवितव्य आहे. फिजिकलचे मार्क आपले रिझल्ट ठरवत असतो. मग याच्यामध्ये सदर प्लॅन आहे, फिजिकलची आपली तयारी करताना आपल्याला या तीन गोष्टी जेव्हा आपण अभ्यास करूया, आपण जेव्हा स्पर्धा देणार, डेमो दिल्यानंतर आपल्याला कळतो की आपण किती मार्क घेतोय आणि कुठे आपण पाण्यात बुडलेलो आहे. मग आपल्याला जर पाण्यातून बाहेर निघायचं असेल तर आपल्याला झेप घ्यावं लागेल. मग ती झेप असंच घेतात ते मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपल्याला घाम गाळावा लागेल. आणि जर तुम्ही आज घाम गाळलं तर तुम्हाला ती वर्दी भेटणार, नाही तर वर्दी भेटणार नाही. मग त्या तुम्हाला एक प्लॅनेट करावं लागेल की मी काय चुकते, मग त्या चुकल्या गोष्टीवर तुम्हाला सराव करावा लागेल. जसं की सोळाशे साठी मग तुम्हाला तो वर्कआउट करावा लागेल, शंभर मीटर असेल तो वर्कआउट तुम्हाला घ्यावा लागेल, गोळाफेक तुम्ही चुकताय मग तो फोकस करावा लागेल. असं एक कॅल्क्युलेशन करून तुम्हाला साधारणतः हा प्रयोग दर पंधरा दिवसापर्यंत राबवायचा आहे. परत पंधरा दिवसांनी तुम्ही टेस्ट द्यायची आणि त्या टेस्ट मध्ये बघायचं की माझी सुधारणा काय झाली. मग जर तुमची हे सुधारणा करून होत नसेल तर तुम्हाला प्लॅन बी, मग प्लॅन बी तुम्हाला कसं करता येईल त्याच्यावर तुम्ही संबंधित कमेंट बॉक्समध्ये किंवा तुम्ही मला तुम्हाला याच्यावर काय उपाययोजना करता येईल, तुम्हाला याच्यातून मार्ग कसं करता येईल. मी स्वतः वीरेंद्र पडवळ जो राष्ट्रीय खेळाडू म्हणून आहे आणि मागच्या दहा वर्षापासून मी साधारणतः एक साधारणतः तीन ते साडेतीन हजार मुलांना आतापर्यंत मी ट्रेनिंग दिलेली आहे. तर त्याचा अनुभव मी तुम्हाला नक्की मी त्याचा फायदा करून देतील. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच नक्कीच जर तुम्हाला तुमच्या यशामध्ये पन्नास पैकी कमीत कमी त्रेचाळीस मार्क जर घ्यायचे असेल तर तुम्हाला माझ्यासोबत काम करावं लागेल आणि नक्कीच येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या त्या नावापुढे त्रेचाळीस मार्क किंवा त्यापेक्षा जास्त मार्क आपण घेऊया. तर आपण लवकरच मार्क कसे आपल्याला पुढे वाढवायचे आहे त्यासाठी आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे परत पुन्हा एकदा. तर मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, thank you. बरोबर का?